मागे घेण्याचा तिथपर्यंत राज्यातले आणि आंतरवलीतले सर्व.
त्या शासनाच्या मायचा चिन्हा मध्यस्थी करायची नीट करा, नाहीत नका करू. इथं लोक मरायला लागले तो पशी तापाशी. ते जी आर कव्हर काढतात पाच महिन्यापासून. माय घालायला राज्य चालले ते का असलं? काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. पाच पाच सात सात महिने दिले तुम्हाला, तुम्ही काय येड्यात काढायला लागले का आमच्या मराठ्या जातीला? म्हणा एकतीस मार्च पोत ही केलं, एकतीस मार्च पोत, एकतीस मार्च त्याच्या बापाने केलं तर एकतीस मार्च त्याच्या मायाचा चेना कोण ते भाडखाऊ? एकतीस मार्चपर्यंत त्याच्या बापाने केलं का? पाच महिने काय इकडे काय काढीत होते काय? हे इथं ठणना त्यांचे कशाला गुन्हे केले रे खोटे ते आमच्यावर? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे. मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला. दोन दिवसात अधिवेशन घेणार आहे म्हणले, घेतलं का? कशाला बोलायला लावतर मग आम्हाला? आम्हाला भिंगायला बघा काय तुम्ही हे मध्यस्थी? तुम्ही मध्यस्थी तात्पुरते आहेत, मी माझ्या जाती कोणाचं राहणार आहे खरं सांगणार आहे जातीला. जीव चालला आमच्या इथं, तुम्हाला काय होतंय? जातात त्यांच्या फुकटचे मनात बसून फुकट त्यांच्या भाकरी खाऊन माघारी येतात इथं समाजाचे म्हणून. डबल रोल करू नका, डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी.
भाऊ मग याच्यात आता.
ते शेवट्या तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेवला का आम्ही नालायक जाऊन नाहीत.